ठाणे ग्रामीण पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं आपले पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाची आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत ठाणे ग्रामीण जिल्ह्याकरता एक पोलीस डिजिटल व्हॅन सुरू करण्यात आली असून या डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गावखेड्यात जाऊन जनजागृती करण्यात येणार आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकूण 741 गावं असून ही पोलीस डिजिटल व्हॅन जिल्ह्यातील दुर्गम गावं, आदिवासी पाडे, खेडेगाव अशा ठिकाणी पथनाट्य आणि ॲनिमेशन शॉर्ट फिल्मद्वारे जनजागृती आणि प्रबोधन केलं जाणार आहे. तसंच नवीन कायद्याविषयी जागृती, भारतीय न्याय कायदा, भारतीय नागरिक सुरक्षा कायदा, भारतीय साक्ष्य कायदा, लोकाभिमुख कायद्याची माहिती आणि जनजागृती करण्याचं काम या पोलीस डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तसंच ही पोलीस डिजिटल व्हॅन ठराविक दिवसानुसार त्या त्या गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये, शाळांमध्ये जाऊन अंधविश्वास, बालविवाह, लैंगिक अत्याचार अशा घटना रोखण्याकरता आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या तक्रारी प्राथमिक स्वरूपात दाखल करून घेणार आहे. या पोलीस डिजिटल व्हॅनमध्ये 3 ते 4 महिला पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी नागरिकांच्या तक्रारींचं निवारण आणि प्राथमिक स्वरूपात तक्रार लिहून घेण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. या पोलीस डिजिटल व्हॅनमुळे आता ग्रामीण भागातील नागरिकांना तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जावं लागणार नसून त्यांच्या तक्रारींचं निवारण या पोलीस डिजिटल व्हॅनमध्येच होणार असल्याची माहिती ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी दिली.
कशा प्रकारे काम करणार आहे?
नाही, शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्यांनी 7 कलमी कार्यक्रमांतर्गत नवीन इनिशिएटिव्ह आम्हाला काही घ्यायला सांगितले होते. त्या अनुषंगानं जे आहे आमच्याकडे आदिवासी पाड्यांची संख्या जास्त आहे, रिमोट एरियाज जास्त आहेत, दूरदूरपर्यंत असे काही खेडेगाव आहेत की ज्या ठिकाणी 10-15 घरं आहेत. अशा ठिकाणी पण आपण नवीन कायद्याच्या अनुषंगानं नवीन कायदा एक्झॅक्टली जनतेच्या प्रती कसा चांगला आहे, महिला आणि लहान बालकांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं तो कायदा नेमका कसा पद्धतीनं शिक्षा त्याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत रुजवणं हा ह्या वाहनाचा मुख्य उद्देश आहे. आणि याच्यामध्ये डिजिटल व्हॅन आपण ह्यासाठी बनवलेली आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये ॲनिमेटेड फिल्म्स लोकांना समजतील, लहान मुलांना कळतील. काही ग्रामीण भागामधल्या लोकांना जे आहे ते आदिवासी व्यक्ती मुलांना, पालकांना किंवा नागरिकांना ॲनिमेटेड फिल्म्सद्वारे काहीतरी जनजागृती करण्यात येईल. त्याचबरोबर शाळा कॉलेजमधली जनजागृती आहे, ते अँटी ड्रग कॅम्पेन आपल्याला राबवता येईल, सायबरच्या संदर्भात आपल्याला अवेअरनेस करता येईल. आणि एक हे तक्रार निवारण दिन म्हणून पण याचा तक्रारीचा निपटारा आपल्याला करणं, त्याचबरोबर एक पोलीस स्टेशन आहे तर त्या पोलीस स्टेशनच्या अनुषंगानं रिमोट एरियामध्ये ते लोक ह्या ठिकाणी पण तक्रारी देऊ शकतात आणि आम्ही ते रजिस्टर करणार. अशा प्रकारचे ह्या व्हॅनचा सर्वसमावेशक आणि उपयोग करणार आहे, जेणेकरून जनतेमधली आणि पोलिसांची दुरी कमी होईल, नवीन कायद्यासंदर्भात त्यांना अवेअरनेस आणि नवीन कायदा नेमका जनतेच्या हिताचा कसा आहे ह्या अनुषंगानं जे आहे ते याच्या संदर्भात आम्ही जनतेमध्ये जागृती तयार करणार.
ठाणे ग्रामीणमध्ये 11 पोलीस स्टेशन कसे कशा प्रकारे काम करणार?
तर ही व्हॅन जी आहे ती आम्ही या ठिकाणी ठराविक दिवस त्या त्या पोलीस स्टेशनला एक एक दिवस देणार आठवड्यामध्ये. त्याचबरोबर आणखी एखादी एक व्हॅन आम्ही तयार करण्याचं प्रयोजन आमचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यामध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याचबरोबर मुख्य गावांमध्ये आणि रिमोट विलेजमध्ये आम्ही ही वाहन फिरवणार.
नागरिकांना काय आवाहन कराल? नागरिकांना
आता हे जे आहे ते हे आपलं पोलीस स्टेशन आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर जे नागरिकांना आमचं एवढंच आव्हान आहे की अशा प्रकारची सुविधा आम्ही आपल्याला दिलेली आहे आपल्यासोबत आणि आम्ही जास्तीत जास्त आम्ही अटॅच होणार. पोलीस आणि आपण हे दूर नाही आहे, तुम्ही आणि पोलीसमध्ये कुठल्याच प्रकारचा गॅप राहणार नाही आणि आपण सगळे एकत्र मिळून काम करू आणि कुठल्याही तुमच्या समस्या असतील त्या आम्हाला तात्काळ जशा सोडवता येईल. 112 नंबर आहेच, परंतु कुठलेही इश्यू असतील जे आम्ही तात्काळ तुमची तक्रार त्याच ठिकाणी सोडू शकू किंवा त्याच ठिकाणी रजिस्टर करू शकू. अशा प्रकारचं जनतेच्यासाठी आम्ही जनता आणि पोलीस यांच्यामधला समन्वय आणि दुरावा कमी करण्याचा आणि नवीन कायद्यांचा जास्तीत जास्त अवेअर करण्याचा हा आमचा प्रयोजन राहील आणि ह्याच दृष्टीने आम्ही नक्की काम करू.